परमिशन घ्यायची आहे, अशा पद्धतीनं इन्स्टिट्यूशन्स बिल्ड होत नाहीत. इन्स्टिट्यूशन्स जर बिल्ड करायचे असतील तर त्यांना ऑटोनॉमी द्यावी लागते, त्यांना फ्लेक्झिबिलिटी द्यावी लागते, त्यांना उडण्याची संधी द्यावी लागते. आपल्याला कल्पना आहे की आज खऱ्या अर्थानं ज्या वेगानं आपली अर्थव्यवस्था विकसित होते आहे, विस्तारित होते आहे, या अर्थव्यवस्थेला एक ग्लोबली केपेबल अशा प्रकारच्या मानव संसाधनाची, ह्युमन रिसोर्सची आवश्यकता आहे. आणि ही आवश्यकता पूर्ण करायची असेल तर आमच्या इन्स्टिट्यूशन्सही आम्हाला ग्लोबली कॉम्पिटंट करावे लागतील. आणि विशेषतः माझं देखील हेच मत आहे की ग्लोबली कॉम्पिटंट अशा प्रकारच्या जर इन्स्टिट्यूशन्स बिल्ड करायच्या असतील तर त्यांचे हातपाय बांधून आपण त्या तयार करू शकत नाही. प्रत्येक गोष्टीकरता कोणाकडे तरी पाहायचं आहे, कोणाची तरी परमिशन घ्यायची आहे, अशा पद्धतीनं इन्स्टिट्यूशन्स बिल्ड होत नाहीत. इन्स्टिट्यूशन्स जर बिल्ड करायचे असतील तर त्यांना ऑटोनॉमी द्यावी लागते, त्यांना फ्लेक्झिबिलिटी द्यावी लागते, त्यांना उडण्याची संधी द्यावी लागते.